अंबरनाथमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरी झाली. शहरात भीम जयंती निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. 13 एप्रिल रोजी रात्री 12 वाजता नगरपालिकेसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून भीम जयंतीचा जल्लोष सुरू झाला. फटाक्यांची आतिषबाजी करत भीम सैनिकांनी जल्लोष केला. मागील 40 वर्ष संयुक्त जयंती महोत्सव समितीच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी भीम जयंती अंबरनाथमध्ये साजरी होत असल्याचं आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते श्यामदादा गायकवाड यांनी सांगितलं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील संयुक्त जयंती महोत्सवाच्या मिरवणुकीत मोठ्या संख्येने अंबरनाथमधील भीमसैनिकांनी जल्लोष करत भीमगीतांवर ठेका धरला. तर या जयंती मिरवणुकीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दर्शन सोनावणे यांनी. पाहुयात.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती अंबरनाथमध्ये साजरी होते. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, ही मिरवणूक आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची सुरू आहे. भव्य अशी मिरवणूक सुरू आहे. डीजेच्या तालावर भीमसैनिक या ठिकाणी ठेका धरताना आपण पाहू शकता. पाठीमागे बँड सुद्धा चालू आहेत आणि डीजेच्या तालावर भीमसैनिकांचा आता इथे जल्लोष सुरू आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी भीमसैनिक या मिरवणुकीमध्ये सामील झाले आहेत. आपल्यासोबत आंबेडकरी चळवळीतलं एक सर्वात मोठं नाव श्यामदादा गायकवाड सुद्धा या ठिकाणी असणार आहेत. आपण त्यांच्याकडून याविषयी जाणून घेऊयात. आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते.
संपूर्ण ठाणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी जयंती अंबरनाथमध्ये होते, तिला संयुक्त जयंती म्हणतात. हे 40वं वर्ष आहे आणि लोकांनी प्रचंड उत्साहानं आणि शिस्तीत या मिरवणुकीत भाग घेतलेला आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला आहे. आणि आजची मिरवणूक ही विक्रमी मिरवणूक होणार आहे आणि सर्व लोक त्याच्यात सामील झालेले आहेत.
या मिरवणुकीचा कसा मार्ग असणार आहे आणि कसं नियोजन केलं आहे?
इथून आम्ही चिंचपाड्यात जाणार आणि तिथून नंतर कोस गावातून बाबासाहेब आंबेडकर उद्यान तिथं पोहोचणार आहोत 9 वाजेपर्यंत.
साधारण किती लोक या मिरवणुकीमध्ये आता सहभागी झाले?
हे आता सांगू शकत नाही, परंतु आतापर्यंतची ज्या सर्वात मोठ्या मिरवणुका झाल्या त्यातली ही एक मिरवणूक.
हे होते आंबेडकरी चळवळीतलं सर्वात मोठं नाव श्यामदादा गायकवाड यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिल्या.